खोरदड तालुका जिल्हा धुळे येथील पंचशील माध्यमिक विद्यालयाच्या शेतकरी कुटुंबातील विद्यार्थिनींनी प्रथम क्रमांक मिळवीत विद्यालयाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. यंदा शेतकरी कन्यांनी उत्तम यश मिळवत शेतकरी कुटुंबातील मुलीही मागे नसल्याचं सिद्ध केलंय. सामान्य गरीब शेतकरी, शेतमजूर या कुटुंबातील मुलीच आघाडीवर आहेत. यंदा देखील अनुक्रमे प्रथम आठव्या स्थानापर्यंत मुलींनी आघाडी घेतली आहे. पंचशील माध्यमिक विद्यालयाचा दहावीचा निकाल शंभर टक्के लागला असून सीमा कैलास कोळी हिने चौऱ्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवत विद्यालयात प्रथम क्रमांक मिळवलाय. योगिता अशोक सावंत एक्क्याऐंशी टक्के विद्यालयात द्वितीय, तर तनुजा बबन पाटील हिला ऐंशी टक्के हिने तृतीय क्रमांक पटकावला. नूतन माधवराव पाटील, अनिता विष्णू जाधव, कोमल मकराम चव्हाण, निशा हंडू चव्हाण, सोनाली पंडित चव्हाण, रुपाली भगवान केदार या विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झालेल्या आहेत. यशस्वी विद्यार्थिनींना मुख्याध्यापिका माधुरी महाले, ज्येष्ठ शिक्षक S V Bachhav, Vinod Rokade, Shrimati S B Kardak आदींचे मार्गदर्शन लाभले. संस्थेचे अध्यक्ष आप्पासाहेब साहेबराव पाटील व सचिव सुनील भाऊ पाटील यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले.